समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडी येथील जमील कृषी पर्यटन केंद्र येथे दहा दिवसीय समर कॅम्पचे आयोजन करण्यात आले असून या समर कॅम्पमध्ये सहभागी विद्यार्थ्यांना विविध प्रकारचे मार्गदर्शन करण्यात येणार आहे. पलूस तालुक्यातील भिलवडी गावात साखरवाडी येथील आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेबांच्या शुभ हस्ते उद्घाटन झालेल्या जमील कृषी पर्यटन केंद्र येथे निसर्गाच्या सानिध्यात कृष्णा नदीच्या काठी सहा ते दहा आणि अकरा ते पंधरा वयोगटातील विद्यार्थ्यांसाठी दहा दिवसांच्या समर कॅम्पचे आयोजन करण्यात आले आहे. गेल्या तेहतीस वर्षात हजारो विद्यार्थी घडवण्याचा अनुभव असलेल्या सेवानिवृत्त मुख्याध्यापिका श्रीमती हसीना जमील शेख यांच्या प्रयत्नातून ऐतिहासिक व कलेचा वारसा लाभलेल्या तसेच राष्ट्रगीत उपक्रमाने नावाजलेल्या भिलवडी गावात सामाजिक बांधिलकीची भावना मनात ठेवून गावाच्या विकासासाठी आणि विद्यार्थ्यांमध्ये आरोग्य, पर्यावरण, कला व सांस्कृतिक वारसा निर्माण करण्यासाठी या समर कॅम्पचे आयोजन करण्यात आले आहे. प्रवेश बुकिंग पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत चालू राहणार असल्याने तसेच प्रवेश मर्यादित असल्याने भिलवडी व परिसरातील पालकांनी आपल्या मुलांना या सुवर्ण संधीचा लाभ मिळवून देण्यासाठी आजच प्रवेश बुक करावा असे आवाहन हसीना जमील शेख यांनी केले आहे. सदरचा समर कॅम्प हा दहा मे ते एकोणीस मे असे दहा दिवस चालणार असून यामध्ये रोज सकाळी दहा ते एक पर्यंत एक बॅच आणि दुपारी तीन ते सायंकाळी सहा पर्यंत दुसरी बॅच संपन्न होणार आहे. या वेळेत विद्यार्थ्यांना योगासनांचे महत्त्व व प्रात्यक्षिक, पर्यावरण महत्त्व व गार्डनिंग, संभाषण कौशल्य, कला, नृत्य, पेंटिंग, वेशभूषा स्पर्धा तसेच पारंपरिक खेळ आणि प्रत्यक्ष शेतीचा अनुभव, गांडूळ खत बनवणे यांसारखं बरंच काही शिकायला मिळणार आहे. रोज नाश्ता व इतर सर्व सुविधा, तज्ज्ञ मार्गदर्शकांचे मार्गदर्शन आणि प्रात्यक्षिक साहित्य यांची उत्तम सोय करण्यात आली आहे. निसर्गाच्या सानिध्यात मोकळ्या वातावरणात मनसोक्त झोपाळा झुलणे, घसरगुंडी, रेन डान्स याचा तसेच फोटो सेशन आणि गावरान रुचकर जेवणाचा मनमुराद आनंद घेण्यासाठी अगदी माफक दरात सुट्टीमध्ये आपले मित्र व पाहुण्यांसोबत नक्की भेट देऊन या सुवर्ण संधीचा फायदा घ्यावा. वेगवेगळ्या फोटो सेशनसाठी ड्रेपरी उपलब्ध आहे. तरी चौऱ्याण्णव शून्य तीन शहाण्णव सदतीस शहाऐंशी या मोबाईल नंबरवर संपर्क साधून आजच आपला प्रवेश निश्चित करावा असेही आवाहन हसीना जमील शेख यांनी केले आहे.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.